नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की कोहळा कसा बांधायचा, त्याची पूजा कशी करायची, कोणते नियम पाळायचे, कधी बांधायचा ते सर्व काही सांगितलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सोमवारी आहे सोमवती अमावस्या आणि या सोमवती अमावस्येला आपल्याला आपल्या घरामध्ये कोहळं बांधायचं आहे. हे कोहळं बांधताना तुम्ही शनिवारी, शनी अमावस्या आणि सोमवती अमावस्या या तिन्हीपैकी कोणत्याही दिवशी बांधू शकता. कोहळा तर हे एक फळ आहे. प्राचीन काळी या फळाचा उपयोग यज्ञामध्ये आहुती देण्यासाठी व्हायचा. कोहळं सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये शोषून घेतो. आपल्या घराला, घरातील लोकांना कोणाची दृष्ट लागली असेल, नजर लागली असेल किंवा एखादी बाधा उत्पन्न झाली असेल तर सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टींना स्वतःमध्ये शोषून घेण्याची क्षमता या कोहळ्यामध्ये असते. हा कोहळा घरापुढे, दुकानापुढे किंवा ऑफिसपुढे देखील बांधला जातो. मात्र हा कोहळा बांधण्याची एक विशिष्ट पद्धत आहे आणि त्याचं पालन जर आपण केलं नाही तर कोहळ्याचा बांधल्याचा आपल्याला कोणताही लाभ होत नाही. अनेक जणांना असा प्रश्न पडलेला असतो की आम्ही कोहळा बांधला आणि तो काही दिवसातच सडून गेला, त्यातून पाणी पडू लागलं की हा तर अपशकुन तर नाही, तर तसं नसतं. कोहळा टांगल्यानंतर अगदी आठवड्यात सुद्धा खराब होतो, तर अशा वेळी घाबरून जायचं नसतं. तर तुमच्या वास्तूमध्ये जी काही अशुभ किंवा नकारात्मक ऊर्जा असते, नजर किंवा बाधा आहे, तर ती सामावून घेण्याची क्षमता या कोहळ्याची संपलेली असते. म्हणून नेहमी कोहळा सडतो किंवा त्यातून पाणी गळायला लागतं, तेव्हा कोहळा फेकून द्यायचा वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये सुद्धा टाकून देऊ शकता तुम्ही. नवीन कोहळा घेऊन यायचा घरी आणि तो घरासमोर लावायचा, घरात किंवा घराबाहेर लावायचा असतो. काही जण घरामध्ये लावतात, काही घराबाहेर सुद्धा लावत असतात. पण जो काही खराब झालेला कोहळा असतो तो चुकूनही आपल्याला घरात आणायचा नाहीये. डस्टबिन बाहेर ठेवायची, बाहेर ठेवायचा तो डस्टबिनमध्ये टाकायचा किंवा सरळ बाहेर वाहत्या पाण्यात फेकून यायचं, त्याला घरामध्ये आणायचा नाही, कारण त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ही नकारात्मक शक्ती जी असते, नकारात्मकता असते, तर ती सामावलेली असते. कोहळा आणताना नेहमी त्याला देठ पाहिजे असतं. देठ असलेलाच कोहळा आपल्याला आणायचा आहे. तो आणल्यानंतर त्याला पहिल्यांदा छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि समोरासमोर ओम आणि स्वास्तिक काढायचं. तर तुम्ही अष्टगंधाने सुद्धा ते काढू शकता, पण नेहमी जे काही ओम आहे तर तो आपल्याला नेहमी अष्टगंधानेच काढायचा आहे. तुम्ही स्वास्तिक अष्टगंधाने काढू शकता किंवा हळदी कुंकवाने सुद्धा काढू शकता, पण आपल्याला ओम हा अष्टगंधानेच काढायचा आहे. आणि या दोघांच्या मधोमध आपल्याला काजळाने अशी छान एक रेघ उठवायची आहे दोन्ही बाजूंनी. तुम्ही बघत असाल जशी मी ओम आणि स्वास्तिकमध्ये जी काही काजळाने रेष ओढलेली आहे तर तशीच तुम्हाला रेष ही ओढून घ्यायची आहे दोघांच्या मधोमध.
आणि त्यानंतर आपल्याला त्याची पूजा करायची आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, दिवा, अगरबत्ती तर दाखवून घ्यायची आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला छान अशी प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये असणाऱ्या किंवा येणाऱ्या वाईट शक्ती किंवा नजरदोष आहे तर त्यापासून आमचं सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. आणि असं लाल कपड्यामध्ये किंवा काही जण कपड्यामध्ये सुद्धा ते बांधत नाही, डायरेक्ट अटकवून देतात. तर तुमच्याकडे जसं तुम्ही बांधत असाल तसं तुम्ही बांधा, पण आपल्याला आपलं घराच्या बाहेर किंवा घरामध्ये हे कोहळं बांधायचंच आहे. काही जण घरामध्ये बांधतात, काही घराच्या बाहेर बांधतात. कुठेही बांधा, पण कोहळं हे आपल्या घरामध्ये किंवा घराबाहेर बांधलंच गेलं पाहिजे. तर मी नेहमी असं लाल कपड्यामध्ये बांधते, तर मी लाल कपड्यामध्ये बांधून घेतलं आणि हे जे काही आहे त्यात ते टाकून आणि छान अटकून देणार आहे. तर हे ना कोहळं आपण जिथून घेतो ना त्यांच्याकडे हे विकायला असतं, अशी नेट. तर त्या नेटमध्ये आपण टाकायचं, छान अशी गाठण वगैरे मारली की फक्त अटकून द्यायचं असतं. तर मी आता ते बांधून घेते आणि अटकून देणार आहे. कोहळा आपल्याला नेहमी घरामध्ये संध्याकाळच्या वेळेलाच बांधायचा आहे. सकाळी दुपारी अजिबात बांधायचा नाही, तर सायंकाळच्या वेळी बांधायचा आहे सूर्यास्त झाल्यानंतर. घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी कोहळं बांधताना बाहेरून येणाऱ्या लोकांची नजर त्याच्यावर गेली पाहिजे किंवा बाहेर लावताना बाहेरची जी काही व्यक्ती असते तर त्याच्या खालून आली पाहिजे घरामध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला कोहळं बांधायचं आहे. कोहळं टांगल्याने किंवा बांधल्याने घरामध्ये नकारात्मक शक्ती जी काही असते तर ती राहत नाही. बाहेरून येणारी व्यक्ती आपल्याशी कितीही चांगलं बोलत असेल पण त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल किती ईर्ष्या आहे तर ते आपल्याला माहीत नसतं. तर मनातले भाव ते निगेटिव्हिटीमध्ये बदलतात आणि त्याचा परिणाम आपल्या घरात किंवा घरातल्या व्यक्तींवर हा होत असतो. आपल्या घरामध्ये चिडचिड वाढते, व्यवसायात अडचणी येतात, प्रगती होत नाही, असे भरपूर प्रॉब्लेम्स हे प्रत्येकाच्या घरात बघायला भेटतात. तर त्याच्यासाठी आपल्याला हा खूप छोटासा आणि साधासा उपाय आहे, तर तो आपल्याला करायचा आहे. तुम्ही सोमवती अमावस्या आलेली आहे त्या दिवशी नक्की बांधू शकता. नाही त्या दिवशी जमलं तर तुम्ही शनिवारी, कोणत्याही शनिवारी तुम्ही कोहळं हे घराबाहेर बांधू शकता किंवा शनी अमावस्येला सुद्धा तुम्ही बांधू शकता. नक्की बांधावा. तर कसा वाटला आजचा आपला हा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका.